Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा तालुका कळवण इथं आयोजित आठवडे बाजारात राष्ट्रवादी काँग्रेस व महायुती घटक पक्षाच्या वतीनं विद्यमान आमदार नितीन पवार यांच्या प्रचारार्थ भव्य सभेचं आयोजन करण्यात आले. तसेच बाजारपेठेत भव्य रॅलीचंही आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं कार्यकर्ते व समर्थक उपस्थित होते. सभेचे प्रमुख पाहुणे नगराध्यक्ष कौतिक पगार, बाजार समितीचे सभापती धनंजय पवार, जैन संघाचे ज्येष्ठ नेते शिरीष शहा, माजी जिल्हा परिषद सदस्य यशवंत गवळी, आदिवासी सेवक DM Gaikwad, Raju Pawar, Vijay Jadhav, Anil Ghodeswar आणि भगवान पाटील होते. आमदार नितीन पवार यांनी आपल्या भाषणात कळवण तालुक्यातील अभोण्यासह विविध गावांमध्ये करण्यात आलेल्या अनेक विकास कामांची सविस्तर यादी सादर केली. या कामांमध्ये पाणी पुरवठा, रस्ते, आरोग्य सेवा आणि शिक्षणाच्या क्षेत्रातील उल्लेखनीय कामांचा उल्लेख करण्यात आला. त्यांनी उपस्थित मायबाप मतदारांना आवाहन केले की येत्या 20 तारखेला होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ या चिन्हास मतदान करावे. सभेत सुरगाणा येथील ज्येष्ठ नागरिक विठ्ठल महाले यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी त्यांनी कळवण तालुक्याच्या विकासाचा उल्लेख करत मतदारांना सतर्क राहण्याचं आवाहन केले. तुम्ही कळवणकर भाग्यवान आहात की दिवंगत मंत्री AT Pawar आणि विद्यमान आमदार नितीन पवार यांच्या नेतृत्वाखाली तालुका सुजलाम सुफलाम झालाय. त्यामुळे कोणत्याही भूलथापांना बळी न पडता नितीन पवार यांना विजयी करा, असं त्यांनी स्पष्ट केले. आठवडे बाजाराच्या भेटीत नितीन पवार यांनी उपस्थित लाडक्या आमदार भगिनींची विचारपूस केली, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि विविध योजनांचा लाभ मिळतो का याची माहिती घेतली. त्यांच्या या संवादात्मक शैलीनं उपस्थितांमध्ये आत्मीयता निर्माण झाली. या रॅली व सभेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी दिसून आली. कार्यकर्त्यांनी जोशपूर्ण घोषणाबाजी करत नितीन पवार यांच्या पाठिंब्याचा दृढ निर्धार व्यक्त केला. ही सभा व रॅली यशस्वी करून मतदारांपर्यंत विकासाचा संदेश पोहोचवण्यासाठी कार्यकर्त्यांनी अथक प्रयत्न केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी किरण आहेर, अभोणा, कळवण.
का मी एक साधा सामान्य माणूस आहे, अडाणू आहे, शिकेल सुद्धा नाही. या ठिकाणी सर्व सुशिक्षित माणसं आहेत. हो, पण जेव्हा कळत नको कळत आपण चूक करतो ना, त्याचा त्रास भोगावा लागतो. आम्ही केलेली चूक आणि तीही 10 न 5 वर्षाची नाही बाबा हो, बरं का, जवळजवळ 40 वर्षे केलेली चूक आणि त्याचा आपल्याला भयानक आम्हाला रोग झाला, भयानक मोठा रोग झाला. 40 वर्षाचे चुकनी चूक करता करता त्याचा खिळा बनला, बरं का, फार अवघड. आणि ती चूक केली, मग आम्ही योगायोग नशिबानी सुरगाणा ते कळवण जोडले गेला आणि थोडूसा आम्हाला थोडा आराम पडला, आराम पडला. तुम्हाला सांगतो, आम्ही जवळजवळ 72 पासून दळत होतो, सुरगाणकर दळत होतो, पीठच पड नाही, पीठच पड नाही. मग आम्ही पाहिला, अरे दळायला तर खूप रातनान दिवस आया बहिणी आपण दळत उभं, पीठ पडत का नाही? तरी नितीन भाऊनी मतभेद केला नाही. त्या ठिकाणी दोन तीन कामं दिली. आज तो सगळा गाव आपले पाठीशी आहे. अहो, ज्यानू धंदा त्यानू थाय, बीजां करे तो गोता खाय. कोणी नाही करायचा त्या. आमच्या इथं निघलाय करायला. 40 वर्षे केला, बाद झाला आता. कळवणची मंडळी तज्ञ आहे, हुशार आहे. हो, त्यांना विकास हा कळलाय. आणि ते कळवणमध्ये येऊन तुम्ही आता ते कोणत्या तोंडाने सांगत आहे का आम्हाला कळत नाही. हा, पण त्यांना उत्तर द्या बापानू, कळवणमध्ये मत मागण्यापूर्वी तुम्ही सुरगाण्याचा काय केला त्या सांगा, त्या सांगा आणि मगच मतदान द्या. हा, नाही का? अहो, तुम्हाला सांगतो, आमच्या सुरगाण्यामध्ये ह्या माणसानी खूप मोठा दहशत केला, खूप मोठा दहशत. सांगायला हा दिवस कमी पडेल, पण एवढा आपल्याला बोलायचं नाही. आपल्याला फक्त विकासावर बोलायचं आहे. ज्या वेळेस एटी पवार साहेब या ठिकाणी राजकारणात उतरले, त्यावेळेस त्याही गीतेचा अभ्यास केला बापानू, गीतेचा अभ्यास. आणि म्हणून कळवण सुधारला. गीतेचा अभ्यास केला आणि ते गीतेतली एक ओवी त्याही पाठ केली आणि त्याच्यावर विकासाची मात केली. ती ओवी कोणची? शेले शेले माणिकम मुक्तिकम ना गजे गजे, साधू नाही सर्वत्रम चंदनम ना वने वने. पवार साहेबांनी काय शोध
एवढा दलिंद्रा करून टाकला, पण आमचे हे तुम्ही पहा कळवणचे लोक कसे एकदम छानपैकी दिसतात हो, बगळ्यासारखे. खरोखर आमचे म्हातारे बघा, ते बाबाची अवस्था पहा ना, कारण ते पाणी नाही, सुकलेला पाणी, तो माणूसही सुकलेला आणि कपडेही सुकलेली. आम्ही तशाच आहे, बायांमध्ये आम्ही शोभत नाही, पण शोभून घेतलाय आजचा दिवस. असा काहीतरी काम आम्ही दाखवून, पण आम्हाला खरोखर एखादा गरीब माणूस आला ना एखाद्या गावात, तर त्याची ओळख पाळख करून त्याला जवळ घेणं आणि त्याची समजूत काढणं, असं आम्हाला, आम्ही पण गरीब तालुक्याचे आहोत, तर आम्हाला जवळ घ्या, आम्हाला थोडा आधार द्या आणि आमच्या तालुक्यासंग मेळ धरा.
आमचा आधार तुम्हाला आणि तुमचा आधार आम्हाला. आता काय आहे, गरिबाचा संसार हा सुधरवणं भावाचं काम आहे. भाऊ येऊन आमचा संसार करणार, सुधरवणार आहे. पाणी यो, लाईट यो, काही योजना यो, काय आता लाडके बहिणीची योजना कोणचा पंडित आणला असता का इथं? त्याच्या पाहिला असता का? अख्ख्या शाळा विकल्या असत्या आणि सगळा विकला असता. त्याला 3000 रुपये म्हणे आम्ही देऊ. आता कोण देणार आहे 3000 रुपये? कोणी देणार नाही. पण 1500 रुपये द्यायला तयार नाही, तर तो आता 3000 म्हणे मी देणार आणि लाडकी बहीण आता बंद होणार. बंद होणार नाही महिलांनो. असे कोणी असे खूप साधू येतील, खूप काही असे भिक्षा मागायला नट करून प्रत्येक साधू येणार, भिक्षा मागणार आणि संध्याकाळी विकून खाणार. असे आपल्याला खोटं नाटं सांगणारे अनेक येतील, त्यांचं ऐकू नका. घड्याळ मत द्या, त्यांना दान करा. दान हा शब्द फार महत्वाचा. एक अन्नदान आणि मतदान. 5 वर्षांनी येणारा मतदान राष्ट्राला, आपला भारत देश गांधीजींनी जेव्हा स्वातंत्र्य केला तर आपल्या देशाला तिरंगी झेंडा लागला. लाल झेंडा पाहिला का कोणी? नाही पाहिला ना? मग लाल झेंडा कुठं आपल्या देशात आहे का? आपल्या महाराष्ट्रातली एखादी मुलगी जर पाकिस्तानमध्ये नेऊन लग्न करून दिला तर ती महाराष्ट्राची राहील का? नाही राहणार. आपला महाराष्ट्र, महाराष्ट्र तो महाराष्ट्रच.
आणि आपण त्याच्यावर चर्चा करू. एकदाही तो माणूस आला नाही आणि स्वतःला आदिवासींचा योद्धा म्हणतो. अहो, योद्धा म्हटला की त्यांनी एकटं पुढे यायला पाहिजे आणि लढलं पाहिजे. असे योद्धे, पळकुटे योद्धे काय कामाचे? व्हॉट्सअप योद्धा आहे, फक्त व्हॉट्सअपवर योद्धा म्हणून त्यांना गिनलं जातं. मी ह्या मताचा आहे. काही प्रचार करायचा, विकासाचे कामं झाले नाही. अहो, आव्हानात तर माझ्या अंदाजे 4 ते 5 कोटीचे कामं झाले. या सिडकोमध्ये किती रस्ते केले? या आव्हानात प्रत्येक ठिकाणी मी मंदिरांसाठी सभामंडप दिला. सांगतील, आव्हानाची लोक सांगतील. 34 कोटीचे काम आहे आबोण्यात. माझ्याकडे आता यादी नाही, मलाच एवढं माहित नाही मी किती कामं केले, कुठल्या गावाला दिले. प्रत्येक पंचायतीला मी कामं दिलेत, प्रत्येक पंचायतीत. आणि ती काही 2 आणि 5 लाख रुपयाची कामं नाही दिली. प्रत्येक पंचायतीमध्ये पुढे 1 कोटीपासून ते 20 ते 25 कोटीची कामं दिली. सुरगाण्यात पण, सुरगाण्यात ते आता ताईंनी सांगितलं, आमच्या वाघताईंनी, सुरगाण्यात ज्या गावांना मला मतं मिळाली नाही, मी त्या गावांनाही मोठ्या प्रमाणात निधी दिला. म्हणून आज ते लोक म्हणतायत की आम्हाला कळवणचाच आम्हाला माणूस पाहिजे. का पाहिजे? तर सुरगाण्यात इतकी वाईट परिस्थिती आहे. जेव्हा ते इथे येऊन तुम्हाला सांगतात की मी विकास करेल, माझ्याबरोबर तुम्ही आत्ताही चला, मी थोडा मोकळा आहे आता, तुम्ही माझ्यावर चला, आपण खिर्डी ग्रामपंचायत, भवाडा ग्रामपंचायत या पट्ट्यात जरा माझ्याबरोबर चला, काय विकास झालाय. त्यांच्या तब्येती बघितल्यावर तुम्हाला कळेल की यांची किती मागास लोक आहे. त्या बरोबर बोलल्या, इकडचे लोक फार सधन आहे, व्यवस्थित आहे. त्या बरोबर बोलल्या. सुरगाण्याला जर एवढा मागास आहे तर सरकारने नाव का दिलं आकांक्षित तालुका? सुरगाण्याला सरकारने नाव दिले मागास तालुका. हे मलाही दुःख होतं की माझ्या सुरगाणा तालुक्याला असं नाव सरकारने का दिलं, मी विचारात पडतो. तर हे माझ्यामुळे नाही पडलं. तुम्ही 35 वर्षात काय केलं मला सांगा बरं.
गावित साहेबांनी 35 वर्षात काय केलं? तर ते म्हणे मी प्लॉट दिले. प्लॉट दिले तर प्लॉट माझाही बाप दादा, सर्वांचे बाप दादा ब्रिटिश काळापासून कसत होते. कसत होते का नाही? प्रत्येकाचे बाप दादा ब्रिटिश काळापासून. कोणी हिरून घेतली का आपल्याकडनं वन जमिनी? मला सांगा बरं. कोणीच नाही. आज आपणही कसतोय, आजही कस.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.